शिक्षण सप्ताह, जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक कन्या शाळा सुटाळा बुद्रुक, पंचायत समिती खामगाव, जिल्हा बुलढाणा. दिवस पहिला, अध्ययन अध्यापन साहित्य दिवस.
खोलो खोलो दरवाजे, पर्दे करो किनारे, खूंटे से बंधी है हवा, मिल के छुड़ाओ सारे सारे.
दिवस दुसरा, मूलभूत संख्या ज्ञान व साक्षरता दिवस.
चाल पुढं तुला रगाड्या, भीती कशाची, परवा कुणाची, मन शुद्ध तुझं पोस्त हाय पृथ्वी बोला चाल.
दिवस तिसरा, क्रीडा दिवस.
कुछ करिए, कुछ करिए, नस नस मेरी खोले, हाय कुछ करिए, कोई तो चल से फड़िए, तुम पे तरिए या मरिए.
दिवस चौथा, सांस्कृतिक दिवस.
दुनिया बनाऊंगी कि जिंदगी मेरी सौ ख्वाहिशां, हाँ कि जिंदगी मेरी सौ ख्वाहिशां, मैं पूरी, मैं पूरी, मैं पूरी करा जिंदगी.
दिवस पाचवा, कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस.
खोल दे पर, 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 खोल दे.
दिवस सहावा, मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम. झाडे लावूया, झाडे जगूया, झाडे लावूया, झाडे जगूया, झाडे जगूया, झाडे जगूया, झाडे जगूया. दिवस सातवा, स्नेहभोजन.
स्वस्थ देश, स्वच्छ देश अपना बनाना है, सही पोषण देश रोशन करके दिखाना है, स्वस्थ देश.
माझं नाव आचल सुरसे आहे. मी इयत्ता आठवीतील शिकणारी विद्यार्थिनी आहे. आमच्या शाळेमध्ये शैक्षणिक सप्ताह झाला. आम्ही त्या सप्ताहामध्ये खूप साऱ्या गोष्टी केल्या. त्यामध्ये आम्ही चित्रकला, झाडे लावली आणि महादेव संस्थान येथे भेट दिली. त्याबद्दल आम्हाला जुन्या काळातील खूपशी माहिती मिळाली आणि आमच्या शाळेमध्ये कविता गायन, कवितेवर नृत्य ह्या साऱ्या गोष्टी झाल्या. मला ते करून खूप आनंद वाटला. Thank you.
माझे नाव मानवी जितेंद्र हेलोडे आहे. मी इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी आहे. आमच्या शाळेत शिक्षण सप्ताह झाले आहे. त्यात आम्ही कविता गायन, वेगवेगळे चित्र काढले, दूध डेअरीला भेट दिली. दूध डेअरीला भेट दिल्यावर आम्हाला खूप काही अशी माहिती मिळाली. या सर्व गोष्टी करून मला खूप आनंद मिळाला. धन्यवाद.
माझ्या मुलीने कशात म्हटलं ते म्हणजे शिक्षण सप्ताहामध्ये भाग घेतला आणि तिने डबा पार्टीचं भोजन बी चांगलं हे चांगलं व्यवस्थित हे केलं आणि हे चित्रकलेच्या ह्याच्यात उपक्रममध्ये भाग पण घेतलेला आहे आणि आम्हाला खूप छान वाटलं. आणि शेवटच्या दिवशी आम्ही ना झाडे गिडे लावली दोघी मायलेकींनी. असंच ना.
शासनाच्या वतीने नुकताच 22 जुलै ते 28 जुलै या कालावधीमध्ये शिक्षण सप्ताह साजरा करण्यात आला. या सप्ताहामध्ये सर्वच वर्गाच्या विद्यार्थिनी आणि शिक्षकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. अत्यंत आनंददायी पद्धतीने, आवडीने या उपक्रमात सर्वांनी सहभाग घेतला आणि हा सप्ताह खूपच छान प्रकारे पार पडला. अशाच प्रकारे या सप्ताहामुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वावसुद्धा मिळालेला आहे. असे सप्ताह जर राबवले तर खरोखरच विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक कलागुणांना नक्कीच संधी मिळेल अशी अपेक्षा या निमित्तानं करण्यात येते. या प्रसंगी मी एवढंच सांगतो की हे सप्ताह विद्यार्थ्यासाठी त्यांच्या व्यक्तिमत्व विकास जडणघडणीमध्ये महत्त्वपूर्ण कामगिरी बजावतात. धन्यवाद.
आमच्या समूह साधन केंद्र सुटाळा बुद्रुक या केंद्रांतर्गत येणारी जी सुटाळा बुद्रुक कन्या शाळा, या शाळेमध्ये शिक्षण सप्ताहानिमित्त 22 जुलै 2024 ते 28 जुलै 2024 या दिवसामध्ये विविध उपक्रम, शासनाचे जे नियोजित उपक्रम होते, पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस, पाचवा दिवस, सहावा दिवस आणि सातवा दिवस, या सातही दिवशी विविध कार्यक्रम राबवण्यात आले. या राबवण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये मुलांचा उत्साह जर पाहिला तर अतिशय उत्साही प्रवृत्तीने मुलांनी हे उपक्रम राबवले. तर म्हणजे नुकतीच शाळा सुरू झाली आणि मुलांच्या डोक्यावर एक वेगळं बर्डन असायचं शाळेचं, पण या सप्ताहामुळे हे बर्डन जाणवलं नाही आणि त्यांनी आनंदानं या प्रवेशाचं स्वागत केलं. पहिला दिवस अध्ययन अध्यापन साहित्य TLM day म्हणून साजरा करण्यात आला. दुसरा दिवस म्हणजे 23 जुलै मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस म्हणून साजरा करण्यात आला.
24 जुलै 2024ला क्रीडा दिवस. या दिवशी या शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सामने घेण्यात आले, मुलांचे सामने घेण्यात आले. चौथा दिवस सांस्कृतिक दिवस म्हणून साजरा करण्यात आला. पाचवा दिवस कौशल्य व डिजिटल उपक्रम म्हणून साजरा करण्यात आला. सहावा दिवस मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम आणि पोषण दिवस. या दिवशी विद्यार्थ्यांना विविध साहित्य कसं बनवायचं याचं प्रात्यक्षिक देण्यात आलं आणि त्यांचं एक सहभोजन घडवण्यात आलं. आणि सातवा दिवस जो आहे, शेवटचा दिवस, समुदाय सहभाग. तर या शिक्षकांनी गावामधील जे दानशूर व्यक्ती आहे त्या दानशूर व्यक्तीकडून मुलांना सहभोजनाचा कार्यक्रम राबवण्यात आला. अतिशय उत्कृष्ट सहभाग मुलांनी आणि पालकांनी या सप्ताहामध्ये दाखवण्यात आला. या सप्ताहामुळे मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी खरोखर हातभार लागतो. अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी आमच्या केंद्रामध्ये राबवण्यात आला.